नमस्कार, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहतोय अतिशय पौष्टिक अशी खपली गव्हाची खीर. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीने ही खीर बनवली जाते, पण आज मी ज्या पद्धतीने बनवते ती आहे कर्नाटकची पद्धत. तर कर्नाटकमध्ये या खीरला हुग्गी असं म्हणतात आणि तिकडे याच पद्धतीने ही खीर बनवली जाते. तर आज मी तुम्हाला कर्नाटकच्या पद्धतीने खपली गव्हाची खीर कशी बनवायची हे दाखवणार आहे. अतिशय पौष्टिक आहे आणि खूप चवीला मस्त लागते आणि अतिशय पोटभरीचा पदार्थ आहे. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी घरातलीच एक नॉर्मल वाटी घेतलेली आहे आणि त्या वाटीने इथे हा खपली गहू घेतलेला आहे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील हा गहू मिळत असावा, तर तुम्ही एखाद्या किराणा स्टोअरमध्ये विचारू शकता खपली गव्हाची खीर मिळेल, खपली गव्हा गहू मिळेल का. आता हा जो गहू आहे हा मी कर्नाटकमधून विकत आणलेला आहे. तर इथे एक वाटी घेतलेला आहे, तर एक वा सेम वाटी आपल्याला त्याच वाटीने सगळं मोजमाप करून घ्यायचं आहे. स्वच्छ दोन ते तीन पाण्याने मी धुवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला तीन चमचे शेंगदाणे आणि तीन चमचे हरभऱ्याची डाळ टाकायची आहे. तर कर्नाटकमध्ये याच पद्धतीने ही खीर बनवली जाते. आता यामध्ये आपल्याला छान कडकडीत उकळतं गरम पाणी टाकायचं आहे, कारण गहू याला थोडा वेळ लागतो भिजण्यासाठी. तर त्यामुळे इथे मी छान गरम पाण्यामध्ये हा गहू भिजवणार आहे. तुम्ही नॉर्मल पाण्यात भिजवलात ना तरी पण चालेल. आता याला आपल्याला कमीत कमी बारा ते पंधरा तास भिजत ठेवायचं आहे असंच. त्याला झाकण लावून बारा ते पंधरा तास किंवा ओव्हरनाईट याला छान असं भिजू द्यायचं आहे. छान असं भिजल्यानंतर ना इथे मी गहू आपण चेक करूयात. तर गहू अगदी छान असा भिजलेला आहे. जरा एक ते दोन पाण्याने पुन्हा याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ना आपल्याला हा कुकरमध्ये शिजण्यासाठी ठेवायचा आहे. त्याला धुवून घेतलेला आहे मी. आता कुकरमध्ये काढून घेऊयात. तर इथे मी ही खीर कुकरमध्येच बनवणार आहे. आता यामध्ये आपल्याला नॉर्मल पाणी टाकायचं आहे आणि याच्या कमीत कमी एक सात ते आठ शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत, किंवा जोपर्यंत हा गहू शिजत नाही तोपर्यंत आपल्याला हा छान असा शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत इथे मी एका वाटीमध्ये गरम गरम दूध घेतलेलं आहे. तर साधारण पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. तर ज्या वाटीने आपण गहू मोजून घेतला होता त्याच वाटीने पाऊण वाटी मी इथे दूध घेतलेलं आहे. गरम दूध आहे. यामध्ये आता आपल्याला केसरच्या काड्या भिजत ठेवायच्या आहेत आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण पार्ले बिस्किट वापरणार आहोत या खीरमध्ये. तर इथे साधारण सहा बिस्किटं मी घेतलेली आहेत पार्लेजीची. तर या बिस्किटमुळे खूप छान चव येते आणि एक थिकनेसही येतो खीरला. कर्नाटकमध्ये अगदी याच पद्धतीने ही खीर बनवली जाते, तिथे पार्ले बिस्किट वापरलं जातं. त्यामुळे मी इथं पार्ले बिस्किट वापरलेली आहेत. सहा बिस्किटं वापरलेली आहेत. या गरम दुधामध्ये हे बिस्किटं आपल्याला छान अशी भिजत ठेवायची आहेत किंवा एक मिक्स करून याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे छान असं.
तोपर्यंत इथे आपण गहू शिजलाय की नाही ते पाहूयात. ते इथे आठ शिट्ट्या करून घेतल्या होत्या मी आणि आठ शिट्ट्यांमध्ये हा मस्त गहू शिजलेला आहे. हरभऱ्याची डाळ देखील अगदी छान मऊसूत शिजलेली आहे आणि शेंगदाणा देखील अगदी छान असा शिजला जातो. आता ही खीर बनवताना यात थोडंसं पाण्याचं प्रमाण असायला हवं, कारण अगदीच ही खीर नंतर न जसजशी थंड होते तसतशी ती घट्ट होत जाते. त्यामुळे आपल्याला सुरुवातीलाच ही खीर बनवताना थोडीशी पातळ बनवायची आहे. तर यात बऱ्यापैकी पाण्याचं प्रमाण आहे, पण जर अगदीच कोरडं वाटत असेल तर थोडंसं तुम्ही गरम पाणी यामध्ये टाकू शकता. आता इथे जे दूध आणि बिस्किटचं मिश्रण होतं ते आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे, आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता यात तुम्ही लगेचच फरक बघू शकता. थोडंसं जो गहू होता तो थोडासा पातळ वाटत होता, पण आता एक छान असा थिकनेस आलेला आहे या खिरीला. पण जर तुम्ही इथे बिस्किट वापरायचं नसेल तर तुम्ही नाही वापरलं तरी देखील चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि आता गोडव्यासाठी आपण यामध्ये गूळ वापरणार आहोत. तर इथे मी गूळ चिरून घेतलेला आहे, तो आपण मोजून या खीरमध्ये वापरणार आहोत. तर ज्या वाटीने आपण दूध आणि गहू मोजून घेतला होता त्याच वाटीने इथे मी आता गूळ मोजून घेणार आहे. तर इथे आपल्याला एक वाटी गहू असेल तर अडीच वाटी आपल्याला गूळ वापरायचा आहे, जे की अगदी परफेक्ट गोडीचं इथे ही खीर बनवून तयार होते. तर एक वाटी टाकलेला आहे मी. आता दुसरी वाटी देखील आपण यामध्ये गूळ टाकून घेणार आहोत आणि हे सुरुवातीला छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मिश्रण जे आहे ते अतिशय गरम असल्यामुळे अगदी पटकीने गूळ विरघळला जातो. आता यामध्ये मी अडीच म्हणजेच अर्धा वाटी यामध्ये मी अजून गूळ ॲड केलेला आहे, म्हणजे टोटली अडीच वाटी मी गूळ या खीरमध्ये टाकलेला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स झाल्यानंतर ना इथे मी दोन चमचे तुपामध्ये छान ड्रायफ्रूट्स म्हणजे काजू आणि बदाम छान तळून घेतलेले आहेत आणि हे तळलेलं जे काजू बदाम आहेत ते तुपासकट आपल्याला या खीरमध्ये टाकायचं आहे. तर इथे मी एकाच भांड्यामध्ये हे बनवलेलं आहे खीर. आता हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला अर्धा ते एक चमचा वेलची पावडर टाकायची आहे आणि इथे आपली अगदी झटपट तयार होणारी ही जी खीर आहे ही तयार झालेली आहे. तर ही खीर जसजशी थंड होते तसतशी ती थोडीशी घट्ट होते. तर त्यात तुम्ही थोडंसं नंतर ना गरम पाणी देखील वरनं वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथं आपली अगदी मस्त चविष्ट पौष्टिक अशी गव्हाची खीर किंवा हुग्गी ही तयार झालेली आहे. खूप छान पद्धत आहे आणि खाताना ही खीर खूप छान लागते, कारण यात भरपूर ड्रायफ्रूट्स आहेत आणि अतिशय पौष्टिक आहे ही खीर. तुम्ही लहान मुलांना देखील ही खीर देऊ शकता.
अतिशय पोटभरीचा पदार्थ आहे आणि गोडामध्ये ही खीर तुम्ही नक्कीच काहीतरी घरी कार्यक्रम असेल तेव्हा बनवू शकता. तुम्हाला जर माझा आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढच्याच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत Archana's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका.